नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत विविध पदांची कायमस्वरूपी भरती केली जात आहे. यासाठी उमेदवारांना बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. चौपन्न हजार पाचशे पाचपासून एक लाख सदोतीस हजार नऊशे पंच्याण्णव या जबरदस्त स्केलनुसार उमेदवारांना पगार देखील दिला जाणार आहे. एकशे वीस पदांची ही कायमस्वरूपी भरती असणार आहे. यासाठी उमेदवारांचं वय चाळीस वर्षापर्यंत असणं आवश्यक असणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे, या संदर्भाची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये मी सविस्तरपणे सांगितलेली आहे. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण जॉब अपडेट मी नेहमी आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या महावितरण म्हणजेच Maharashtra State Electricity Distribution Company Limited यांच्यामार्फत कायमस्वरूपी पदांची भरती केली जात आहे आणि या संदर्भाचं नोटिफिकेशन सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलं होतं. मात्र प्रत्यक्षात एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. तर बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही तुमची फॉर्म भरण्याची शेवटची तारीख असणार आहे. विशेष म्हणजे कायमस्वरूपी पदांची ही भरती असणार आहे. यामध्ये पहिलं पद जे आहे Senior Manager Finance and Audit हे भरलं जाणार आहे. पे ग्रुप एकनुसार हे पद या ठिकाणी भरलं जाणार आहे. तेरा जागा असणार आहे आणि या जागेंचं कॅटेगरीनुसार विभाजन तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळेल. पुढचं जे पद आहे Manager Finance and Audit, pay group एकनुसार हे पद असणार आहे. पंचवीस जागा असणार आहे. जागेचं कॅटेगरीनुसार विभाजन तुम्ही बघू शकता. आणि सर्वात शेवटचं डेप्युटी मॅनेजर, पे ग्रुप दोननुसार हे पद असणार आहे. ब्याऐंशी जागा असणार आहे आणि याही जागेंचं कॅटेगरीनुसार विभाजन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. यामध्ये मित्रांनो एज लिमिट तुम्ही बघू शकता. सिनियर मॅनेजर आणि मॅनेजर या पदासाठी अठरा ते चाळीसच्या दरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. मात्र डेप्युटी मॅनेजर या पदांसाठी उमेदवारांचं वय अठरा ते पस्तीस असेल तरी देखील ॲप्लिकेशन करता येणार आहे. बॅकवर्ड क्लासच्या उमेदवारांना मात्र पाच वर्ष वयाची अतिरिक्त शिथिलता या पदासाठी दिली जाणार आहे. या व्यतिरिक्त departmental candidate, sports person, physically disable person आणि ऑर्फन जे उमेदवार आहे अशाही उमेदवारांना वयाची विशेष शिथिलता असणार आहे. यामध्ये Senior Manager Finance and Audit या पदासाठी C A, I C W तुमचं पास असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त दिलेल्या विषयाचा सात वर्षाचा अनुभव उमेदवारांकडे असणं आवश्यक असणार आहे. पुढचं पद आहे मॅनेजर फायनान्स अँड ऑडिट. या पदासाठी देखील C A, I C W तुमचं असणं आवश्यक असणार आहे. तीन वर्षाचा अनुभव उमेदवारांकडे या पदासाठी मागितलेला आहे. या व्यतिरिक्त जे उमेदवार सध्या M S E D C एलमध्ये कार्यरत आहेत, म्हणजेच महावितरणात कार्यरत आहे, अशा उमेदवारांनी मात्र बी कॉम केलेलं आहे आणि फायनान्समधनं एम बी एची पदवी घेतलेली आहे तरी देखील ॲप्लिकेशन करता येणार आहे. या व्यतिरिक्त एम कॉम झालेल्या उमेदवारांना देखील या पदासाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. शेवटचं पद आहे Deputy Manager Finance and Audit. याही पदासाठी सी ए, I C डब्ल्यूमधनं तुमची पदवी असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त एम कॉम झालेल्या उमेदवारांना किंवा बी कॉम नंतर फायनान्समधनं एम बी ए केलेल्या उमेदवारांना देखील ॲप्लिकेशन करता येणार आहे. मात्र याही पदासाठी एक वर्षाचा post qualification experience finance, account किंवा ऑडिट या विषयातनं उमेदवारांकडे असणं आवश्यक असणार आहे. जबरदस्त असा पगार उमेदवारांना या सर्व पदांसाठी दिला जाणार आहे. यामध्ये सिनियर मॅनेजर या पदासाठी सत्त्याण्णव हजार दोनशे वीस ते दोन लाख नऊ हजार चारशे पंचेचाळीस या जबरदस्त स्केलनुसार हा पगार असणार आहे. या व्यतिरिक्त मॅनेजर, डेप्युटी मॅनेजर याही पदांसाठी जबरदस्त अशा स्केलनुसार पगार उमेदवारांना या ठिकाणी पाहायला मिळतो. पगाराव्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट देखील महाराष्ट्र शासनामार्फत उमेदवारांना या पदांसाठी दिले जाणार आहे. आता मित्रांनो, या पदांसाठी सर्वप्रथम उमेदवारांचं सिलेक्शन प्रोसिजर कशी असणार आहे हे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये सर्वप्रथम उमेदवारांची ऑनलाईन टेस्ट घेतली जाणार आहे. ऑनलाईन टेस्ट क्वालिफाय केल्यानंतर एकास तीन या रेशोप्रमाणे उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलावलं जाणार आहे आणि त्यानंतर अंतिम यादी या ठिकाणी तयार केली जाणार आहे. यामध्ये ऑब्जेक्टिव्ह टाईपचे प्रश्न उमेदवारांना ऑनलाईन एक्झामसाठी विचारले जाणार आहे. दोन विविध सेक्शनमध्ये हे प्रश्न उमेदवारांना विचारले जातील. एकशे तीस प्रश्न एकशे पन्नास गुणांसाठी विचारले जाणार आहे, ज्यासाठी एकशे वीस मिनिटाचा अवधी उमेदवारांना दिला जाणार आहे. सेक्शन वन जो आहे तो तुमचं प्रोफेशनल नॉलेज या ठिकाणी चेक केलं जाणार आहे, म्हणजे तुमच्या विषयाशी संबंधित पन्नास प्रश्न एकशे दहा मार्क्ससाठी या ठिकाणी विचारले जाणार आहे. तर अशा पद्धतीने एकंदरीत हे एक्झामचं स्वरूप असणार आहे. यामध्ये मित्रांनो, क्वालिफाय केल्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाणार आहे आणि त्यानंतर तुमचं फायनल सिलेक्शन जे आहे ते या ठिकाणी केलं जाणार आहे. यामध्ये ओपन कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी पाचशे रुपये प्लस जी एस टी इतकं परीक्षा शुल्क, तर बाकी उमेदवारांसाठी दोनशे पन्नास प्लस जी एस टी इतकं परीक्षा शुल्क ऑनलाईन पद्धतीने पे करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया होती ती जुलै दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार होती, मात्र काही कारणास्तव ती सुरू झाली नाही. तर आता एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीसपासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. तर बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरू शकणार आहात. अर्ज करण्याची लिंक म्हणजेच अप्लाय करण्याची लिंक, नोटिफिकेशनची लिंक आणि वेबसाईटची लिंक या तिन्ही गोष्टी मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे. तिथे जाऊन तुम्ही या संदर्भाचं संपूर्ण अपडेट घेऊ शकणार आहात. ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला संकेतस्थळावरती यायचं आहे. संकेतस्थळाची लिंक देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. W W W dot Mahadiscom dot in या संकेतस्थळावरती आल्यानंतर तुम्हाला तुमची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. यासाठी तुम्हाला करिअर या ऑप्शनमध्ये जायचं आहे. नंतर अप्लाय ऑनलाईन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन विंडो ओपन होईल. यामध्ये click here for a new registration या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला तुमची जी रजिस्ट्रेशनची संपूर्ण प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये तुम्हाला तुमचा email address, mobile number संपूर्ण गोष्टी अचूक देणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर एक रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन I D, password घेऊन तुम्हाला लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुमची वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती, अनुभव संदर्भाची डिटेल भरायची आहे. त्यानंतर तुमचे सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड करायचे आहे आणि सर्वात शेवटी परीक्षा शुल्क ऑनलाईन पद्धतीने भरून तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता.
ॲप्लिकेशन करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली, तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.